नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये सगळे घोषणा देत असतात. दुर्गी म्हणते, किती बी घासा फाडा पण त्याचा काय बी उपयोग होणार नाही. तुम्हाला माहिती आहे बिल्डर दादा, ही जागा आहे ना अगदी मध्यावर आहे. चला तुम्हाला दावते मी शाळा. दुर्गी बोलत असते. आता सगळे मागून एकमेकाच्या हातात टोमॅटो देतात. दुर्गी म्हणते, चला बघते मी मला कोण अडवतंय ते, एवढी कोणात हिंमत आहे. ती आता जायला लागते. तिच्या मागे बिल्डर आणि काही माणसं पण निघतात. आता सगळेच त्यांना टोमॅटो मारायला लागतात. दुर्गी आणि बिल्डर पटकन मागे पळतात. दुर्गी म्हणते, तुमची हिंमत कशी झाली? हे बघा, यांना घाबरायची काही गरज नाही. बिल्डर म्हणतात, मॅडम माझं कंबर मोडता मोडता राहिलं आहे. ह्या प्रॉपर्टीपेक्षा मला माझा जीव महत्त्वाचा आहे, त्यामुळे चला आपण इथून निघूया. दुर्गी बोट करत म्हणते, हे तुम्हाला लई महागात पडणार. अक्षराला म्हणते, आणि तुला तर जास्तच. आता अक्षराने हात पकडल्यानंतर सगळे एकमेकाचा हात पकडतात आणि दुर्गीला घालवण्यासाठी तिच्या पुढे पुढे जातात. दुर्गी मागे मागे होत असते आणि सगळ्यांच्या घोषणा पण चालू असतात. भुवनेश्वरी मॅडम हाय हाय. दुर्गीसोबत सगळेच पळून जातात. इकडे मात्र चारुहासला भुवनेश्वरीचं बोलणं आठवत असतं. आम्ही शाळा बंद करणार म्हणजे करणार. आजी म्हणते, काय झालं एवढं शांत का बरं? तर तुमच्या मुलीचे प्रताप. ती म्हणते, आहे का आता काय केलं तिनं? तर आई ती शाळा बंद करते. आजी म्हणते, काय ती शाळा का बंद करते? चारुहास म्हणतो, तिच्या डोक्यामध्ये नक्कीच काहीतरी कारस्थान असणार. मला सांगा आई, मी सरळ सरळ काय सांगितलं होतं? अक्षरा या घरात येणार आणि आमच्या दोघांचं लग्न होणार. पण हिने मात्र दुसरं सुरू केलं. अहो त्या शाळेमध्ये हजारो गरीब मुलं शिकतात, ही तुमची मुलगी का त्यांचं शिक्षण बंद करते? हे बघ आई, जेवढी अक्षराला घरात उशीर आणणार तेवढ्या लग्नाला मी पण उशीर करणार, तुम्हाला आधीच सांगून ठेवतो. आजी म्हणते, नाही नाही, असं काय होणार नाही, लग्न वेळेतच व्हायला पाहिजे. चारुहास म्हणतो, मग समजा तुमच्या मुलीला. दुर्गी पळून गेल्यानंतर सगळेच खुश होतात. फुलपगारे सर म्हणतात, thank you Akshara. Akshara म्हणते, सर तुम्ही मला काय thank you म्हणता, उलट मीच तुम्हाला thank you म्हणते. अहो तुम्ही जर ही आयडिया काढली नसती ना, माझ्या डोक्यातसुद्धा नसती आली. ते म्हणतात, नाही, त्या दुर्गेश्वरी मॅडमसमोर तू उभी होती ना, म्हणून आम्ही सगळ्यांनी हिंमत केली. अक्षरा म्हणते, सर तसं अजिबात नाही आहे, तुमच्या डोक्यामध्ये छान उपाय सुचला, नाहीतर आपण त्या बिल्डरला कसं थांबवलं असतं. Thank you sir, खरंच thank you. ते म्हणतात, अक्षरा ऐकून घे, मी यामधलं काहीच केलेलं नाही, सगळं डोकं अधिपतींनी चालवलं. ते सकाळी शाळेत आले होते तेव्हा मी त्यांना रिक्वेस्ट केली, ही शाळा वाचवा. त्यांनी सांगितलं, काही झालं तरी शाळा बंद होणार नाही, फक्त मी सांगतो ना, म्हणजे त्यांनी जे सांगतात ना ते आपण करायचं, आणि त्यांनी जे सांगितलं ना तेच मी तुम्हाला सांगितलं.
आपण सगळ्यांनी ते केलं आणि आपल्याला यश आलं. मला नाही वाटत तो बिल्डर आता कधी इकडे येईल. अधिपती माणूस एकदम ग्रेट आहे, नेहमीच आपल्या बाजूला उभा असतात. आता अक्षरा स्माईल करत असते. इकडे अधिपती म्हणतो, हा ओंक्या ना लय वाट बघायला लावतो, पडदिशी फोन करून कळवायचंय, झोपला की काय हो? ओंक्या म्हणतो, बोल भावा. तो म्हणतो, अरे कवाची वाट बघतोय, कळवायचं ना. ओंक्या म्हणतो, अरे इकडं खूप आरडाओरडा चालू होता आणि घोषणाबाजी पण चालू होती. तुमच्या ते दुर्गेश्वरी मॅडम आहे ना, कुठल्या तरी बिल्डरला शाळा दाखवायला घेऊन आल्या होत्या. अधिपती विचारतो, मग काय झालं? तो असं म्हणतो, अक्षरा वहिनी आणि मुलांनी त्यांना पळून लावलं, जवळजवळ त्यांना हुसकावूनच लावलंय, शाळेत जाऊच दिलं नाही. अधिपती स्माईल करत म्हणतो, आता सगळं ओके आहे ना? तर बिल्डर गेलं का? ओंक्या म्हणतो, कधीच गेला आणि मला नाही वाटत पुन्हा शाळेच्या जवळ येईल. तो म्हणतो, बास हेच ऐकायचं होतं, सगळे रिलॅक्स आहेत ना? ओंक्या म्हणतो, हो. अरे बिल्डर गेला ना, सगळे विद्यार्थी आनंदाने नाचत होते. अधिपती म्हणतो, हां, आणि मास्तरीनबाई? तो म्हणतो, वहिनी पण खुश होत्या. तुझी आयडिया दिली ना, मला नाही वाटत तो बिल्डर पुन्हा येईल. अधिपती म्हणतो, ओंक्या शाळा सेफ राहिली पाहिजे है की नाही? तू फक्त मास्तरीनबाईसनी माझा निरोप दे, वाटेल ते झालं ना शाळा बंद होत नाही. सांग तू, टेन्शन घेऊ नका म्हणून सांग. आजी चहा घेऊन येते. मुनेश्वरी म्हणते, आई किती वेळा सांगितलं, धनाजीला सांग, एवढ्या पायऱ्या चढून यायची काही गरज होती का? आजी म्हणते, अगं वय झाले माझं, गुडघे नडगे दुखायचेच. दोघींमध्ये आता बरंच काही बोलणं होतं आणि आजी शाळेचा विषय काढते. मुनेश्वरी म्हणते, आहे का आता तुला पण सांगावं लागणार, आम्हाला तोटा होतोय, शाळेपासून फायदा नाही. आजी म्हणते, तुझ्यासाठी शाळा महत्त्वाची की स्वतःचं लग्न? मुनेश्वरी म्हणते, हे दोन वेगळे विषय आहेत, त्याचा काय संबंध? आजी म्हणते, तेच म्हणते मी, तू दोन्ही विषय एकत्र करतेस. ती म्हणते, म्हणजे? आजी म्हणते, हे बघ, तुझी लग्न करायची किती दिवसाची इच्छा आहे, मग लग्न कर आणि सुनबाईला घरी आण, म्हणजे मोठे मालक पण तुझ्याशी लग्न करायला लगेच तयार होतील. तुझा वेळ शाळेच्या गोष्टीमध्ये कशाबाई घालवतेस? मुनेश्वरी म्हणते, म्हणजे तू मोठ्या मालकांची वकिली करायला आली, पण शाळा बंद होणार म्हणजे होणार. आजी म्हणते, हे बघ भुये, त्या माणसाचं डोकं फिरलं ना तुझं काय लगीन होत नाही. अगं एक वेळेस शाळेचं नुकसान झालं ना तरी भरून निघल, पण तुझं लग्न नाही झालं तर लई अवघड होईल. आता आजी तिचे चांगले डोळे उघडते. तेवढ्यात दुर्गी ताई ताई करत येते. मुनेश्वरी म्हणते, दुर्गे काय बीपी वाढवते, बोल की पडदिशी, काय झालं? दुर्गी आता झालेला प्रकार सांगते आणि म्हणते, ताई त्या मास्तरणीने आणि त्या सगळ्यांनी आम्हाला शाळेमध्ये शिरूच दिलं नाही आणि सगळं ना त्या फुलपगारीने केलं, त्याला चांगली जन्माची अद्दल घडव. तेवढे ते ऐकत अधिपती आत येतो आणि म्हणतो, काय गं मावशे, काय झालं? दुर्गे म्हणते, शाळेमध्ये सगळ्यांनी आंदोलन केलं आहे. तो म्हणतो, आंदोलन का पण? मुनेश्वरी म्हणते, आम्ही शाळा बंद करायचं म्हटलं ना म्हणून आंदोलन केलं आहे.
दुर्गी म्हणते, होय, त्यांच्या संगट सुनबाई पण होती आणि मला लई बोलली. मी म्हणलं तिला, हा आमचा शाळेचा मॅटर आहे, तू नको मध्ये पडू, तुझा काय संबंध नाही. तर मला म्हणती कशी, भुवनेश्वरी मॅडमला मी बघून घेईल, कशा शाळा बंद करतात त्या. अधिपती म्हणतो, फक्त मास्तरीबाई नसतील, बाकी पण असतील की. भुवनेश्वरी म्हणते, बाकी सगळे मागे असतील, पुढाकार त्यांनीच घेतला असणार. अधिपती रागाने भुवनेश्वरीकडे बघत असतो. भुई म्हणते, त्यांना लय आवडतंय आमच्या विरुद्ध बोलायला, काय काय करायला. तरी म्हटलं आम्ही शाळा बंद करतो आणि सुनबाई शांत कशा, त्या शांत बसणारच नाही. आता भुवनेश्वरी अक्षराबद्दल खूप काही बोलत असते आणि म्हणते, त्यांना लय माज आहे, अजून बी उतरला नाही. आता मात्र अधिपतीला भुवनेश्वरीचा खूप राग येतो. इकडे ओंक्या येतो आणि म्हणतो, वहिनी तुम्ही बऱ्या आहात ना? अक्षर म्हणते, भाऊजी मी अजिबात बरी नाही. तर म्हणतो, काय झालं? ते असत म्हणते, आज मी खूप म्हणजे खूप खुश आहे, अधिपतींनी आमची मदत केली. इकडे भुई आणि दुर्गी अक्षरावर खूप राग काढत असतात. अधिपती दुर्गीला म्हणतो, तू का गेली होतीस तिकडं? दुर्गी म्हणते, का गेली होती म्हणजे मी काय जाऊ नाही शकत का? भुवनेश्वरी म्हणते, आम्ही पाठवलं होतं. अधिपती म्हणतो, तुम्ही का पाठवलं होतं? भुवनेश्वरी म्हणते, त्या बिल्डरला शाळा दाखवण्यासाठी. तो म्हणतो, काय करताय तुम्ही दोघीजणी? आपल्या शाळेत जाऊन आपणच गोंधळ घालायचा, हे बरं दिसतं का? अहो त्या फुलपगारे सरांनी पोरं गोळा करण्यासाठी किती कष्ट केलेत, मी बघितले. दुर्गे म्हणते, मी नाही गोंधळ घातला, ती मास्तरीण मला बोलली. तो म्हणतो, नाही म्हणजे तू काहीतरी बोलली असेल ना, मी तुला चांगलंच ओळखतो म्हणून त्या बोलल्या. दुर्गे म्हणते, ताई तो फुलपगारे मला पोलिसांची धमकी देत होता, तू त्याला जेलमध्ये टाकून जन्माची अद्दल घडव आणि हा ताई पोलिसांना सांगून त्या मास्तरडीला पण अटक कर. आता मात्र अधिपतीला कळतं दुर्गी आणि भुई काय चीज आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.